एकीकडे प्रचार संपलेला असला तरी काही ठिकाणी राड्याचे प्रकार घडलेले आहेत. नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये पुन्हा राडा झालेला आहे. शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते आणि भाजप उमेदवार राहुल ढिकले यांच्या कार्यकर्त्यांमध्ये पैसे वाटपाच्या संशयावरून पुन्हा हाणामारी झालेली आहे. हल्ल्यात नुकसान झालेली स्कॉर्पिओ कार ही गणेश गीतेंच्या कार्यकर्त्यांची असल्याचा संशय. पंचवटीतील नागचौक परिसरातली ही घटना आहे. नाशिक पूर्व मतदारसंघात पुन्हा एकदा राडा झालेला आहे. गणेश गीते आणि राहुल ढिकले यांच्या कार्यकर्त्यांमध्ये पैसे वाटपाच्या संशयावरून हाणामारी झालेली आहे. काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे आणि अधिक तपास सुरू आहे. पंचवटीतील नागचौक परिसरातली ही घटना आहे. काही काळ त्यामुळे तणाव निर्माण झाला या परिसरामध्ये. शरद पवार गटाचे गणेश गीते आणि भाजपचे राहुल ढिकले यांच्या कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा राडा झालेला आहे. काही दिवसांपूर्वीच असाच प्रकार घडला होता, हाणामारी झाली होती आणि आता नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये पुन्हा राडा झालेला पाहायला मिळतोय. गीते आणि राहुल ढिकलेंच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला आहे. पैसे वाटपावरून वाद झाला, यात गाडीची तोडफोडही झालेली आहे. ही गाडी गीतेंच्या कार्यकर्त्यांची असल्याचा संशय आहे. पंचवटीतील नागचौक परिसरातली ही घटना आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. काही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळतेय आणि या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. आजच प्रचाराच्या तोफा थंडावल्यात आणि आता ही रात्रीच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. एका गाडीची तोडफोडही झालेली आहे. पैसे वाटपाच्या संशयावरून पुन्हा एकदा हा राडा झालेला आहे. नाशिकमधली ही महत्त्वाची बातमी समोर येते. नाशिक पूर्व मतदारसंघात पुन्हा एकदा गणेश गीते आणि भाजपचे राहुल ढिकले यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादावादी झालेली आहे. पैसे वाटपाच्या संशयावरून कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. यात एका गाडीची तोडफोडही झालेली आहे. आपण नेमकं काय घडले जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत आपल्याबरोबर. प्रांजल, काय नेमकं घडलं?
हेमाली, आपण जर बघितलं तर नाशिक पूर्व मतदारसंघामध्ये 2 दिवसांपूर्वी पैसे वाटपाच्या संशयावरून राडा झाल्याचं बघायला मिळालं होतं. भाजपचे उमेदवार आणि यासोबतच शरद पवार गटाचे उमेदवार हे खरं तर आमने सामने आल्याचं बघायला मिळालं होतं. त्यानंतर आपण जर बघितलं तर आता काही वेळापूर्वीच पंचवटी परिसरामध्ये जो नागचौक आहे त्या नागचौकामध्ये देखील पुन्हा एकदा राडा झालेला आहे. शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते आणि भाजपचे उमेदवार राहुल ढिकले यांच्या कार्यकर्त्यांमध्ये पैसे वाटपाच्या संशयावरून खरं तर हाणामारी झालेली आहे. एक जी स्कॉर्पिओ कार आहे तिच्यावर देखील हल्ला झालेला आहे आणि त्या गाडीची तोडफोडी झालेली आहे आणि ही गाडी जी आहे ती गणेश गीतेंच्या कार्यकर्त्यांचा असल्याचा देखील संशय जो आहे तो व्यक्त केला जातोय. या घटनेनंतर खरं तर आपण ही जे दृश्य जर बघितली तर जमाव देखील इथे जमा झालेला होता. मात्र पंचवटी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी कुठेतरी तणाव जो आहे तो नियंत्रणात आणलेला आहे. सध्या इथे तणावपूर्ण शांतता ही बघायला मिळते. काही संशयितांना देखील ताब्यात घेतल्याची माहिती आहे.
ओके.
आता खरं तर अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे. खरं तर इथे पैसे खरंच वाटप केले जात होते का, कोण कोण इथे होतं किंवा नक्की काय प्रकार घडला याचा सर्व तपास आता पंचवटी पोलिसांकडून सुरू आहे.
नक्की, धन्यवाद प्रांजल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.